आज आपण शिक्षण क्षेत्रातल्या दोन अगदी बेसिक पण खूप म्हणजे खूप महत्त्वाच्या संकल्पनांवर बोलणार आहोत, अभ्यासक्रम आणि मूल्यमापन.
नमस्कार.
हो, ह्या दोन्ही संकल्पना अशा आहेत की ज्यांच्याशिवाय शिक्षण प्रक्रिया आपण इमॅजिनच करू शकत नाही.
अगदी. आणि आपल्याकडे ना या विषयावरचे काही इंटरेस्टिंग लेख आहेत, काही नोट्स आहेत, अभ्यास साहित्य आहे.
हं, ज्यात अभ्यासक्रमाची रचना कशी असावी, त्याची तत्व काय, मूल्यमापनाचे वेगवेगळे प्रकार, साधनं आणि काही नवीन आयडियाज पण आहेत.
बरोबर. आणि मला वाटतं यात स्पर्धा परीक्षांमध्ये विचारलेले काही मुद्दे पण आहेत, नाही का?
हो हो ते पण आहेत. तर आज आपलं मिशन अगदी क्लिअर आहे, ह्या सगळ्या माहितीतून महत्वाचे पॉइंट सोप्या पद्धतीने समजून घ्यायचे.
हं.
आपण हे प्रश्नोत्तर स्वरूपात करूया, म्हणजे कसं संकल्पना एकदम स्पष्ट होतील आणि परीक्षेसाठी पण उपयोगी पडेल.
उत्तम कल्पना आहे. चला तर मग.
सुरुवात करूया, मला वाटतं अभ्यासक्रमापासून. ही संकल्पना वाटते तेवढी सरळ नाहीये खरं तर.
काय आहे हे नक्की?
शिक्षणाचा पाया कसा घालतो हा अभ्यासक्रम?
अगदी योग्य सुरुवात आहे. अभ्यासक्रम किंवा करिक्युलम हा शब्द आपण सहज वापरतो, पण याचा अर्थ खरंच खूप मोठा आहे. सिंपल भाषेत अभ्यासक्रम म्हणजे एज्युकेशन प्रोसेसचा एक प्लॅन्ड आराखडा.
प्लॅन्ड आराखडा म्हणजे?
म्हणजे असं की विद्यार्थ्याला शाळेत किंवा कॉलेजमध्ये काय नॉलेज मिळायला हवं, कोणती स्किल्स यायला हव्यात, कोणते व्ह्यूज डेव्हलप व्हायला हवेत, हे सगळं आधीच ठरवलेलं असतं.
अच्छा, म्हणजे फक्त कुठले विषय शिकवायचे एवढंच नाही?
नाही, अजिबात नाही. त्यात शिक्षणाची उद्दिष्टे काय आहेत, कोणते विषय किंवा अगदी कोणते अनुभव द्यायचे आहेत, ते कसं शिकवायचा, म्हणजे टीचिंग मेथड्स कोणत्या वापरायच्या, कोणती साधनं वापरायची आणि शेवटी हे सगळं कितपत यशस्वी झालं हे कसं तपासायचं, म्हणजे मूल्यमापन कसं करायचं, या सगळ्याचा समावेश असतो.
ओके.
आपल्याकडे असलेल्या माहितीत माध्यमिक शिक्षण आयोगाचा एक उल्लेख आहे, आठवते?
हो, आहे.
त्यांच्या मते अभ्यासक्रम म्हणजे फक्त वर्गात शिकवलेले विषय नाहीत, तर शाळेच्या एकूण वातावरणात विद्यार्थ्यांना जे काही अनुभव मिळतात ना, म्हणजे वर्गातलं शिक्षण, लॅबमधलं काम, लायब्ररी, ग्राउंडवरचे खेळ, बाकीचे को करिक्युलर ॲक्टिव्हिटीज, हे सगळं मिळून अभ्यासक्रम बनतो.
अच्छा.
थोडक्यात शिक्षणाला योग्य दिशा देण्यासाठी आणि विद्यार्थ्यांचा चौफेर विकास साधण्यासाठी अभ्यासक्रम हा बेस आहे.
हे फार महत्वाचे आहे की तो फक्त पुस्तकांपुरता नाही. मग एवढा मोठा व्यापक अभ्यासक्रम बनवताना काही गायडिंग प्रिन्सिपल्स असतील ना? म्हणजे काय विचार केला जातो? कारण तो शेवटी मुलांसाठी आणि समाजासाठी पण उपयुक्त हवा.
बरोबर. अभ्यासक्रम बनवणं ही एक खूप विचारपूर्वक करायची गोष्ट आहे आणि त्याची काही तत्त्व आहेत जी पाळावीच लागतात.
पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो बालकेंद्रित असावा लागतो.
बालकेंद्रित?
म्हणजे मुलांच्या गरजेनुसार. हो, मुलांच्या गरजा काय आहेत, त्यांच्या वयोगटाप्रमाणे क्षमता काय आहेत, त्यांना काय आवडतं, त्यांचा मानसिक विकास कसा होतोय, हे सगळं लक्षात घेऊन तो बनवायला हवा. नाहीतर तो मुलांवर लादल्यासारखा वाटेल.
बरोबर.
दुसरं महत्त्वाचं तत्व आहे लवचिकता, फ्लेक्सिबिलिटी. म्हणजे तो रिजिड नसावा. जग किती वेगाने बदलतंय, रोज नवीन ज्ञान येतंय, समाजाच्या गरजा बदलतायत.
हो ना.
मग अभ्यासक्रम जर जुनाच राहिला तर कसं चालेल? त्यात गरजेनुसार बदल करता आले पाहिजेत, नवीन गोष्टी समाविष्ट करता आल्या पाहिजेत. उदाहरणार्थ, आज टेक्नॉलॉजी किती महत्त्वाची झाली आहे, ते अभ्यासक्रमात यायला हवं.
हम्म. अगदी.
तिसरं तत्व आहे उपयुक्तता किंवा जीवनाभिमुखता. म्हणजे अभ्यासक्रमाने मुलांना फक्त परीक्षेपुरतं ज्ञान देऊ नये, तर त्यांना प्रत्यक्ष आयुष्यात उपयोगी पडेल असं ज्ञान आणि स्किल्स मिळावीत.
हम्म.
तो प्रॅक्टिकल असावा. चौथं, सामाजिक गरजांशी सुसंगतता. शिक्षण समाजापासून वेगळं नाहीये.
नाही.
त्यामुळे अभ्यासक्रमाने समाजाच्या गरजा, मूल्य, अपेक्षा यांचा विचार करायला हवा. त्याने मुलांना जबाबदार नागरिक बनवायला मदत केली पाहिजे. आणि पाचवं, पण तितकंच महत्त्वाचं, सर्वांगीण विकास.
म्हणजे फक्त डोक्याचा विकास नाही?
नाही, फक्त बौद्धिक नाही, तर शारीरिक, भावनिक, सामाजिक, कलात्मक या सगळ्या अंगांनी मुलांचा विकास व्हायला हवा. त्यासाठी अभ्यासक्रमात खेळ, कला, संगीत, क्राफ्ट अशा सहशालेय उपक्रमांना पण योग्य जागा असायला हवी.
खरंय, ही तत्व अभ्यासक्रमाला योग्य दिशा देतात नक्कीच. आता समजा अभ्यासक्रम ठरला, पण तो कितपत यशस्वी झाला, मुलांनी ध्येय गाठले की नाही हे कसं कळणार? इथे येतं मूल्यमापन. पण अनेकदा ना मूल्यमापन आणि मापन हे शब्द एकाच अर्थाने वापरले जातात. यात नेमका फरक काय? हा प्रश्न स्पर्धा परीक्षांमध्ये पण खूप येतो.
हो, हा फरक समजून घेणं खूप बेसिक आणि महत्त्वाचं आहे. बघ, मापन म्हणजे मेजरमेंट.
म्हणजे काय?
तर कोणत्याही गोष्टीचं किंवा क्षमतेचं फक्त संख्यात्मक वर्णन करणं, म्हणजे आकड्यांमध्ये सांगणं.
ओके, म्हणजे किती?
बरोबर. उदाहरणार्थ, मुलाला परीक्षेत शंभरपैकी ऐंशी मार्क मिळाले किंवा त्याची उंची पाच फूट आहे, हे झालं मापन. ते ऑब्जेक्टिव्ह असतं.
किती?
किती याचं उत्तर देतं.
आणि मग मूल्यमापन म्हणजे?
मूल्यमापन ही संकल्पना मापनापेक्षा खूप मोठी आणि कॉम्प्लेक्स आहे. मूल्यमापन म्हणजे आपण जी शैक्षणिक उद्दिष्टे ठरवली होती त्या संदर्भात मुलांमध्ये अपेक्षित बदल किती झालेत हे सिस्टमॅटिकली तपासणं आणि त्या आधारावर त्या बदलांची क्वालिटी काय आहे, योग्यता काय आहे हे ठरवणं, म्हणजे गुणात्मक जजमेंट देणं.
हं.
यात मापन येतं, म्हणजे आकडे येतात, पण तेवढंच नाही, ते उद्दिष्टांशी जोडलेलं असतं.
अच्छा.
ते फक्त किती नाही विचारत, तर किती चांगलं किंवा त्याचं व्हॅल्यू काय हे सांगतं.
सोप्या भाषेत मापन हे डिस्क्रिप्टिव्ह आहे, तर मूल्यमापन हे जजमेंटल आहे आणि ते जास्त उम्फसंड आहे.
म्हणजे गुण देणं हे मापन झालं, पण त्या गुणांवरून मुलगा पास की नापास किंवा त्याची प्रगती चांगली की वाईट हा निर्णय म्हणजे मूल्यमापन.
बरोबर.
अगदी बरोबर पकडलंस.
आता या मूल्यमापनाचे पण काही मुख्य प्रकार आहेत ज्यांची चर्चा नेहमी होते. कोणते आहेत ते? आणि विशेषतः हल्ली सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन म्हणजे सी सी ई बद्दल खूप बोललं जातं. ते काय आहे नक्की?
हो, मूल्यमापनाचे मुख्य दोन प्रकार मानले जातात. एक म्हणजे आकारिक मूल्यमापन, फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन, आणि दुसरा संकलित मूल्यमापन, समेटिव्ह इव्हॅल्युएशन.
फॉर्मेटिव्ह आणि समेटिव्ह.
हो, फॉर्मेटिव्ह म्हणजे आकारिक. हे कधी होतं? तर शिक्षण अध्ययन प्रक्रिया सुरू असताना, म्हणजे सतत, कंटिन्युअस. याचा मुख्य हेतू काय? तर शिकवण्याच्या प्रक्रियेत सुधारणा करणं आणि मुलांना त्यांच्या प्रगतीबद्दल वेळोवेळी फीडबॅक देणं.
म्हणजे शिकवतानाच कळतं की कुठे अडतंय.
एक्झॅक्टली. हे डायग्नॉस्टिक असतं. अडचणी लगेच कळतात आणि त्यावर उपाय करता येतो. याउलट संकलित मूल्यमापन किंवा समेटिव्ह हे सहसा एखादी टर्म किंवा पूर्ण शिक्षण वर्ष संपल्यावर होतं. अच्छा, म्हणजे फायनल एक्झाम सारखं.
अगदी. त्याचा उद्देश असतो की मुलांनी एकूण किती प्रगती केली किंवा ठरलेली उद्दिष्टे किती साध्य केली याबद्दल फायनल जजमेंट देणं किंवा ग्रेड ठरवणं.
ओके, आणि मग हे सी सी ई काय आहे? ते वेगळं आहे का या दोन्हीपेक्षा?
सी सी ई म्हणजे सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन, कॉन्टिन्युअस अँड कॉम्प्रेहेन्सिव्ह इव्हॅल्युएशन. नावामध्येच अर्थ आहे बघ. सातत्यपूर्ण म्हणजे काय? तर मूल्यमापन हे फक्त टर्म किंवा वर्षाच्या शेवटी नाही, तर वर्षभर रेग्युलरली सतत चालणारी प्रोसेस असावी.
ओके, म्हणजे सतत चालू राहणारं.
हो, यात फॉर्मेटिव्ह साधनांचा वापर जास्त होतो. दुसरा शब्द आहे सर्वंकष, कॉम्प्रेहेन्सिव्ह. याचा अर्थ मूल्यमापन हे फक्त मुलांच्या अभ्यासातल्या गोष्टींपुरतं म्हणजे स्कोलॅस्टिक पुरतं मर्यादित नसावं, तर त्यांच्या पर्सनॅलिटीच्या इतर महत्त्वाच्या अंगांचा पण विचार करणारं असावं, म्हणजे कोस्कोलॅस्टिक, जसे की त्यांची इमोशनल, सोशल, फिजिकल डेव्हलपमेंट, कलागुण, त्यांची वृत्ती, मूल्य, हे सगळं.
हम्म बापरे, म्हणजे खूपच व्यापक आहे हे.
हो, थोडक्यात सी सी मध्ये फॉर्मेटिव्ह आणि समेटिव्ह दोन्ही येतात आणि ते मुलांच्या ओव्हरऑल डेव्हलपमेंटचं चित्र उभं करण्याचा प्रयत्न करतं.
हे ऐकायला तर खूपच छान वाटतंय, पण आपल्या माहितीत असंही कुठेतरी आलंय की सी सी प्रत्यक्षात आणायला चॅलेंजेस आहेत.
अगदी खरं आहे. उद्देश खूप चांगला आहे सी सीचा, पण इम्प्लिमेंटेशनमध्ये आव्हानं आहेतच. अनेकदा सातत्यपूर्णचा अर्थ फक्त सतत नोंदी ठेवणं किंवा खूप साऱ्या चाचण्या घेणं असा घेतला जातो.
अच्छा, म्हणजे कामाचा बोझा वाढतो.
हो, शिक्षकांवर कामाचा बोजा वाढतो.
सर्वंकष मूल्यमापन करायला योग्य साधनं लागतात, शिक्षकांना ट्रेनिंग लागतं आणि सगळ्यात महत्त्वाचं, मूल्यमापनाचा उद्देश मुलांना आणि शिक्षकांना डेव्हलपमेंटसाठी मदत करणं आहे, फक्त कागद भरणं नाही. हे बॅलन्स करणं खूप अवघड आहे.
हे महत्वाचे मुद्दे आहेत नक्कीच. आता आपण आकारिक मूल्यमापनाबद्दल बोललो, जे सतत चालतं. मग त्यासाठी नक्की कोणती साधनं किंवा टेक्निक्स वापरली जातात? कारण ती काही नेहमीची परीक्षा नसावी.
बरोबर. आकारिक मूल्यमापनासाठी खूप व्हरायटी आहे साधनांची. फॉर्मल आणि इन्फॉर्मल दोन्ही वापरता येतात. यातलं एक महत्त्वाचं म्हणजे दैनंदिन निरीक्षण. शिक्षक वर्गात मुलांना शिकवताना, त्यांच्याशी बोलताना त्यांचं वागणं, त्यांचा सहभाग, त्यांच्या अडचणी हे सतत बघत असतात.
हं, नकळतपणे.
हो, यातूनच त्यांना कळतं की कोण कसं प्रोग्रेस करतंय. दुसरं म्हणजे तोंडी काम. प्रश्न विचारणं, ग्रुप डिस्कशन करणं, छोट्या मुलाखती घेणं.
ओके.
तिसरं, प्रॅक्टिकल वर्क किंवा प्रयोग करून बघणं. चौथं, मुलांना वेगवेगळे उपक्रम आणि प्रोजेक्ट्स करायला देणं. पाचवं, वेळोवेळी लघु चाचण्या घेणं, ज्या अगदी इन्फॉर्मल पण असू शकतात. सहावं, दिलेला होमवर्क तपासणं, ग्रुप वर्क कसं चाललंय ते बघणं.
हं.
या सगळ्यांमधून जी माहिती मिळते ना, ती शिक्षकांना लगेच त्यांच्या शिकवण्यात बदल करायला मदत करते आणि मुलांना पण त्यांची चूक सुधारायला चान्स मिळतो. इथे उद्देश मार्क देण्यापेक्षा शिकायला मदत करणं हा असतो.
आणि मग संकलित मूल्यमापन, जे सहसा शेवटी होतं, त्यासाठी काय वापरतात?
संकलित मूल्यमापन हे जास्त फॉर्मल असतं आणि त्याचा उद्देश फायनल रिझल्ट देणं असतो. त्यामुळे त्याची साधनं पण ठरलेली असतात. यात सगळ्यात कॉमन आहे लेखी परीक्षा.
Written exam.
हो. त्यात पण वेगवेगळे प्रश्न असतात, essay type, short answer, objective म्हणजे एम सी क्यू. यातून मुलांचं नॉलेज, त्यांची समज, ते ज्ञानाचा वापर कसा करतात आणि त्यांची लिहिण्याची पद्धत हे सगळं तपासलं जातं.
हं.
काही विषयांमध्ये जिथे प्रॅक्टिकल स्किल्स महत्वाचे आहेत, म्हणजे सायन्स, म्युझिक, पी टी, तिथे लेखी परीक्षेबरोबर प्रॅक्टिकल एक्झाम किंवा ओरल एक्झाम पण वापरतात.
या पारंपरिक साधनांशिवाय आजकाल काही नवीन ट्रेंड्स पण येत आहेत मूल्यमापनात, ज्यांचा उल्लेख आपल्याकडे आहे. त्या कोणत्या आहेत?
हो, शिक्षण क्षेत्रात सतत काही ना काही नवीन प्रयोग चालू असतात आणि ते मूल्यमापनात पण दिसतात. काही महत्वाचे नवीन ट्रेंड्स म्हणजे एक, खुली पुस्तक परीक्षा, ओपन बुक एक्झाम्स.
अच्छा, पुस्तक बघून लिखायची परीक्षा.
हो, यात मुलांना परीक्षा देताना पुस्तकं किंवा नोट्स वापरायला परवानगी असते. उद्देश काय, तर पाठांतरावर जोर कमी करून माहिती शोधून तिचा योग्य वापर करण्याच्या स्किलला महत्त्व देणं.
इंटरेस्टिंग आहे हे.
दुसरं, प्रश्नपेढी, क्वेश्चन बँक्स, म्हणजे एकाच सिलेबसवर आधारित खूप सारे स्टँडर्ड प्रश्न तयार करून ठेवणं. याने वेगवेगळ्या परीक्षांची डिफिकल्टी लेवल सेम ठेवणं सोपं जातं आणि ऑब्जेक्टिव्हिटी वाढते.
ओके.
तिसरं, श्रेणी पद्धत, ग्रेडिंग सिस्टम.
म्हणजे मार्क्स देण्याऐवजी ग्रेड्स देणं, ए, बी, सी, याने मुलांमधली ती नको असलेली अनहेल्दी कॉम्पिटिशन कमी व्हायला मदत होते असं मानलं जातं.
हम्म हे तर आता बऱ्याच ठिकाणी आहे.
हो. चौथं, श्रेय नामावली पद्धत, क्रेडिट सिस्टम. हे हायर एज्युकेशनमध्ये जास्त दिसतं. प्रत्येक कोर्सला किंवा विषयाला क्रेडिट्स दिलेले असतात आणि डिग्री मिळवण्यासाठी ठराविक क्रेडिट्स मिळवावे लागतात.
ओके.
आणि पाचवं, रुब्रिक्स. हे खूप महत्त्वाचं आणि उपयोगी साधन आहे. रुब्रिक्स म्हणजे काय, तर एखाद्या स्पेसिफिक कामाचं, समजा निबंध लिहिलाय किंवा प्रोजेक्ट केलाय, त्याचं मूल्यांकन करण्यासाठी बनवलेले एकदम डिटेल्ड आणि स्पष्ट निकष.
म्हणजे कशाच्या आधारावर मार्क देणार हे आधीच ठरलेलं असतं.
अगदी. प्रत्येक निकषासाठी वेगवेगळ्या लेवलच्या परफॉर्मन्सचं वर्णन दिलेलं असतं. समजा उत्कृष्ट, चांगलं, मध्यम, सुधारणेची गरज. यामुळे मूल्यांकन जास्त ऑब्जेक्टिव्ह, पारदर्शक आणि कन्सिस्टंट होतं.
या सगळ्या साधनांमध्ये एका विशिष्ट गोष्टीचा उल्लेख स्पर्धा परीक्षांसाठी महत्वाचा वाटला, प्रासंगिक नोंद, अनेक्डोटल रेकॉर्ड. हे काय आहे नक्की आणि याचा काय उपयोग होतो?
सोशल स्किल्स आणि व्यक्तिमत्वाचे पैलू समजून घेण्यासाठी खूप उपयोगी ठरतं. प्रासंगिक नोंद म्हणजे काय, तर शिक्षकाने मुलाच्या रोजच्या वागण्यातला किंवा एखाद्या वेळेस घडलेला विशिष्ट लक्ष वेधून घेणारा प्रसंग किंवा घटना याची थोडक्यात आणि वस्तुनिष्ठ नोंद करून ठेवणे.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, समजा एखादा मुलगा वर्गात नेहमी शांत असतो, पण अचानक एका डिबेटमध्ये तो खूप छान बोलला, किंवा एखादा मुलगा नेहमी स्वतःच्या कामात असतो, पण त्याने अचानक दुसऱ्या कोणाला तरी मदत केली.
अच्छा, म्हणजे काहीतरी अनपेक्षित किंवा स्पेशल घडलं तर त्याची नोंद.
हो. या नोंदीमध्ये सहसा कधी घडलं, वेळ, कुठे घडलं, स्थळ, तेव्हा काय परिस्थिती होती, नक्की काय घडलं याचं ऑब्जेक्टिव्ह वर्णन आणि कधीकधी निरीक्षकाचं म्हणजे शिक्षकाचं त्यावरचं थोडक्यात मत किंवा विश्लेषण पण असतं.
हम्म.
बद्दल, त्याच्या सोशल इमोशनल डेव्हलपमेंटबद्दल, त्याच्यात होणाऱ्या बदलांबद्दल एक चांगली गुणात्मक माहिती मिळते, जी फक्त मार्कांवरून मिळत नाही.
हे खरंच मुलाला जास्त चांगल्या प्रकारे समजून घ्यायला मदत करणारं साधन आहे. आता पुन्हा स्पर्धा परीक्षांचा विषय निघालाच आहे, तर त्यात डॉक्टर बेंजामिन ब्लूम यांचं नाव वारंवार येतं. मूल्यमापन क्षेत्रात त्यांचं असं काय योगदान आहे की ते इतके महत्वाचे मानले जातात?
डॉक्टर बेंजामिन ब्लूम यांचं योगदान शिक्षण आणि मानसशास्त्र, खास करून मूल्यमापन क्षेत्रात खरंच खूप फंडामेंटल आहे. त्यांना अनेकदा शैक्षणिक उद्दिष्टांच्या वर्गीकरणाचे जनक म्हणतात आणि आधुनिक मूल्यमापनाचे प्रणेते पण मानतात.
ओके.
त्यांची सगळ्यात महत्त्वाची देणगी म्हणजे त्यांनी शैक्षणिक उद्दिष्टे, एज्युकेशनल ऑब्जेक्टिव्स, अध्ययन अनुभव, लर्निंग एक्सपिरियन्सेस आणि मूल्यमापन साधने, इव्हॅल्युएशन टूल्स यांच्यातला जो अतूट संबंध आहे तो त्रिकोणाच्या रूपात स्पष्ट केला.
अच्छा, ब्लूमचा त्रिकोण म्हणतात त्याला.
हो, त्यालाच ब्लूमचं त्रिकोण म्हणतात. त्यांनी सांगितलं की आपली उद्दिष्टे जर स्पष्ट नसतील तर आपण योग्य लर्निंग एक्सपिरियन्स देऊ शकत नाही आणि योग्य मूल्यमापन पण करू शकत नाही.
आणि उलट मूल्यमापनातून जी माहिती मिळते त्याच्या आधारावर उद्दिष्टे आणि लर्निंग एक्सपिरियन्समध्ये सुधारणा करायला हवी. हे तिन्ही एकमेकांशी जोडलेले आहेत.
आणि त्यांनी उद्दिष्टांचं वर्गीकरण पण केलंय ना?
हो, ही त्यांची दुसरी मोठी देणगी आहे. त्यांनी मानवी अध्ययनाच्या क्षमतांचं तीन मुख्य डोमेन्समध्ये किंवा क्षेत्रांमध्ये वर्गीकरण केलं, ज्याला ब्लूम्सची टॅक्सॉनॉमी म्हणतात.
कोणती तीन क्षेत्र?
पहिलं ज्ञानात्मक क्षेत्र म्हणजे कॉग्निटिव्ह डोमेन. हे आपल्या बौद्धिक क्षमतांशी संबंधित आहे, जसं की नॉलेज मिळवणं, ते समजून घेणं कॉम्प्रिहेन्शन, त्याचा वापर करणं ॲप्लिकेशन, विश्लेषण करणं ॲनालिसिस, नवीन काहीतरी तयार करणं सिंथेसिस आणि जजमेंट देणं इव्हॅल्युएशन.
हं.
दुसरं भावात्मक क्षेत्र, अफेक्टिव्ह डोमेन. हे आपल्या भावना, दृष्टिकोन, मूल्य, आवडीनिवडी यांच्याशी संबंधित आहे. म्हणजे लक्ष देणं, प्रतिसाद देणं, एखाद्या गोष्टीला महत्त्व देणं, संघटन करणं आणि ते आपल्या स्वभावाचा भाग बनणं.
ओके, म्हणजे इमोशन्स आणि व्हॅल्यूज.
बरोबर. आणि तिसरं क्रियात्मक क्षेत्र, सायकोमोटर डोमेन. हे आपल्या शारीरिक कौशल्यांशी आणि स्नायूंच्या हालचालींशी संबंधित आहे. म्हणजे बघून करणं, हाताने सफाईदारपणे करणं, अचूकपणे करणं, अनेक क्रिया एकत्र करणं आणि ते अगदी सहजपणे नैसर्गिकरित्या करणं.
अच्छा.
या वर्गीकरणामुळे काय झालं तर शिक्षणाची उद्दिष्टे जास्त स्पष्टपणे मांडता येऊ लागली आणि त्यानुसार मूल्यमापन पण जास्त सिस्टमॅटिक आणि सर्वंकष करता येऊ लागलं.
हे खरंच खूप महत्वाचं आणि पायाभूत काम आहे. आता आपण परीक्षांच्या प्रकारांबद्दल बोलूया थोडं. आपल्याकडे असलेल्या माहितीत कोणकोणत्या मुख्य प्रकारच्या परीक्षांचा उल्लेख आहे?
आपल्या सोर्सेसमध्ये मुख्यत्वे चार प्रकारच्या परीक्षांचा उल्लेख दिसतोय. एक लेखी परीक्षा.
Written exam.
ही तर सगळ्यात कॉमन आणि जास्त वापरली जाणारी पद्धत.
हा, पारंपरिक पद्धत.
हो, यात विद्यार्थी प्रश्नांची उत्तरं लिहून देतात. यातून त्यांचं नॉलेज, अंडरस्टँडिंग, विचार मांडण्याची पद्धत, लिखाणाचं स्किल तपासलं जातं. दुसरी तोंडी परीक्षा.
वायवा ज्याला म्हणतात.
हो, वायवा किंवा ओरल एक्झाम. यात मुलांना तोंडी प्रश्न विचारतात किंवा एखाद्या विषयावर बोलायला सांगतात. यातून त्यांची विषयाची समज, विचार करण्याची पद्धत, कम्युनिकेशन स्किल, कॉन्फिडन्स हे कळतं. इंटरव्ह्यू पण याच प्रकारात मोडतो.
बरोबर.
तिसरी प्रात्यक्षिक परीक्षा. ही science, technology, arts, music, physical education अशा विषयांसाठी महत्त्वाची, जिथे प्रत्यक्ष काहीतरी करून दाखवण्याचं स्किल तपासायचंय.
हम्म.
आणि चौथी ऑनलाईन परीक्षा, ऑनलाईन एक्झाम. आजच्या डिजिटल युगात याचं महत्त्व खूप वाढलंय. कॉम्प्युटर किंवा दुसऱ्या डिव्हाइसवर परीक्षा घेतली जाते. बहुतेक वेळा एम सी क्यू टाईप असते.
याचे फायदे काय?
याचा फायदा म्हणजे निकाल पटकन लावता येतो, खूप मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांची परीक्षा घेणं सोपं होतं आणि कुठेही बसून देता येते.
हे चार मुख्य प्रकार झाले. आता एक शेवटचा प्रश्न, जो थोडा टेक्निकल आहे पण स्पर्धा परीक्षांमध्ये येतो.
आपल्या माहितीत सहसंबंध गुणांकाचा उल्लेख आहे. त्यात असं विचारलंय की प्लस झिरो पॉईंट ट्वेंटी ते प्लस झिरो पॉईंट फॉर्टी या रेंजमधला सहसंबंध गुणांक काय दाखवतो? हे काय आहे नेमकं?
हा स्टॅटिस्टिक्समधला एक महत्त्वाचा कॉन्सेप्ट आहे, जो रिसर्चमध्ये आणि कधीकधी मूल्यमापनात पण वापरला जातो. सहसंबंध गुणांक, कोरिलेशन कोएफिशियंट काय करतो, तर तो दोन व्हेरिएबल्समधला, म्हणजे दोन चलांमधला जो लिनियर संबंध आहे त्याची दिशा, डायरेक्शन आणि तीव्रता, स्ट्रेंथ मोजतो.
दिशा आणि तीव्रता.
म्हणजे ते ही झाली दिशा आणि हा संबंध किती स्ट्रॉंग आहे ही झाली तीव्रता. याची व्हॅल्यू नेहमी मायनस एक ते प्लस एकच्या मध्ये असते.
ओके.
प्लस एक म्हणजे परफेक्ट पॉझिटिव्ह कोरिलेशन, म्हणजे एक वाढलं की दुसरं पण त्याच प्रमाणात वाढतं. मायनस एक म्हणजे परफेक्ट निगेटिव्ह कोरिलेशन, एक वाढलं की दुसरं त्याच प्रमाणात कमी होतं. आणि झिरो म्हणजे काहीच संबंध नाही.
अच्छा, मग आपल्या प्रश्नातलं प्लस झिरो पॉईंट ट्वेंटी ते प्लस झिरो पॉईंट फॉर्टी काय दर्शवतं?
प्लस झिरो पॉईंट ट्वेंटी ते प्लस झिरो पॉईंट फॉर्टी हा गुणांक कमी प्रतीचा धनसहसंबंध, लो पॉझिटिव्ह कोरिलेशन दाखवतो. प्लस चिन्ह काय सांगतं की संबंध पॉझिटिव्ह आहे, म्हणजे एक चल वाढलं तर दुसरं पण वाढण्याची प्रवृत्ती आहे.
हम्म.
पण अ, गुणांकाची व्हॅल्यू शून्य पॉईंट वीस ते शून्य पॉईंट चाळीस ही एकपेक्षा बरीच कमी आहे. म्हणजे याचा अर्थ हा संबंध आहे, पण तो खूप स्ट्रॉंग नाही, तो वीक आहे. उदाहरणार्थ, समजा आपण अभ्यासाची तास आणि परीक्षेतले मार्क यांच्यातला संबंध बघितला आणि तो इतका आला, तर याचा अर्थ होईल की जास्त तास अभ्यास केल्याने मार्क थोडे वाढू शकतात, पण फक्त अभ्यासाचे तास हेच एकमेव किंवा सगळ्यात महत्त्वाचं कारण नाहीये. इतर अनेक गोष्टी जास्त महत्त्वाच्या असू शकतात.
उत्तम, खूप छान समजावून सांगितलं. तर आज आपण अभ्यासक्रम आणि मूल्यमापन या शिक्षण प्रक्रियेच्या दोन अत्यंत महत्त्वाच्या अंगांवर बरीच डिटेलमध्ये चर्चा केली.
हं. आपण अभ्यासक्रमाची व्याख्या पाहिली, त्याचा व्यापक अर्थ समजून घेतला आणि त्याची जी मार्गदर्शक तत्व आहेत, बालकेंद्रितता, लवचिकता, उपयुक्तता यावर बोललो.
बरोबर. मापनाकडे आलो, त्याचा अर्थ काय, मापनापेक्षा ते कसं वेगळं आहे, त्याचे मुख्य प्रकार आकारिक, संकलित आणि सी सी ई आणि त्यासाठी वापरली जाणारी वेगवेगळी साधनं आणि टेक्निक्स, जसं की निरीक्षण, चाचणी, प्रोजेक्ट्स आणि प्रासंगिक नोंदी याबद्दल चर्चा केली.
हो, आणि आपण काही नवीन ट्रेंड्स पण बघितली, जसे की ओपन बुक एक्झॅम्स, रुब्रिक्स.
हो, ते पण. डॉक्टर बेंजामिन ब्लूम यांचं महत्त्वाचं योगदान आणि सहसंबंध गुणांकासारख्या परीक्षेसाठी महत्त्वाच्या संकल्पनांना पण आपण स्पर्श केला.
अगदी खरंय. या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट पुन्हा स्पष्ट झाली की अभ्यासक्रम आणि मूल्यमापन हे एकमेकांपासून वेगळे करताच येत नाहीत.
नाहीच.
एक चांगला विचारपूर्वक बनवलेला अभ्यासक्रम असेल तरच मिनिंगफुल मूल्यमापन होऊ शकतं आणि चांगल्या मूल्यमापनातून जी माहिती मिळते त्याच्या आधारावरच अभ्यासक्रमात आणि शिकवण्याच्या पद्धतीत सुधारणा करता येतात. महत्त्वाचं म्हणजे.